पुरंदर तालुक्यातील 93 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदासाठीचे आरक्षण सोडत सासवड येथील आचार्य अत्रे सभागृहामध्ये पार पडली. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी पोंढे, पिंपरे खुर्द, खानवडी, शिवरी भिवडी, राख, जेऊर, वीर, पिंपळे, गुरोळी, साकुर्डे, बोपगाव या 12 ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी कोडीत खुर्द, सोनोरी, खेंगरेवाडी, पूरपोखर, नाझरे सुपे, बेलसर, वाल्हा, आंबोडी, खळद, भिवरी, पांडेश्वर, देवडी, वागदरवाडी या 13 ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. अनुसूचित जातीसाठी कुंभारवळण, कोडीत बुद्रुक आणि वनपुरी या 3 ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. अनुसूचित जाती महिलांसाठी केतकावळे, हरगुडे, तोंडल आणि मावडी सुपे या 4 ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर अनुसूचित जमातीसाठी काळधरी ही एकमेव ग्रामपंचायत आरक्षित करण्यात आलेली आहे. अनुसूचित जमातीमध्ये महिलांसाठी घेरा पुरंदर व चिवेवाडी या 2 ग्रामपंचायत आरक्षित करण्यात आलेल्या आहेत.